26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
राज्यात पेपरफुटीसंदर्भात राजस्थान, उत्तराखंडच्या धर्तीवर कडक कायदा करा, राष्ट्रवादी शरद पवार गटाने शिरोळमध्ये केली निदर्शने. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी. दुष्काळ संबंधित दोन्ही शासन निर्णयातील तफावत दूर करून सर्वच महसूल मंडळांना NDRF निकषांच्या चारपट मदत देण्यात यावी. राज्यात रिक्त असलेली सर्व विभागांच्या सर्व संवर्गांची 2.5 लाख रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावी. छुप्या पद्धतीने सुरू असलेली कंत्राटी भरती तात्काळ बंद करावी. यासह अन्य मागण्यांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाने शिरोळ येथील तहसील कार्यालयासमोर मोदी सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली आणि मागणीचे निवेदन नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी दिलं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहेबांचा.
यावेळी बोलताना सौ स्नेहा वसंतराव देसाई म्हणाल्या, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही दिवसेंदिवस बिकट बनत आहे. अनेक दिवस कडाक्याच्या थंडीत आंदोलन करूनही अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडे सरकार ढुंकूनही बघत नाही. असे अनेक प्रश्न आणि अडचणी लोकांना भेडसावत असून त्या सोडवण्याऐवजी सरकार जातीयवाद, धार्मिक संघर्ष आणि असेच इतर अनावश्यक मुद्दे पुढे आणून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवत आहेत. तरी हे तातडीनं थांबवून सामान्य नागरिकांना न्याय द्यावा, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
ठिकाणी असणारं महायुतीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील आता असणाऱ्या सरकारकडून दडपशाहीचं राजकारण सुरू आहे आणि विरोधकांना ईडीची भीती दाखवायचं आणि मूळ प्रश्न जे राज्यामध्ये आहेत त्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे आणि त्यावर कारवाई व्हावी. मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा ही अत्यंत डबघाईला आलेली आहे. कोणत्याही प्रकारचा नवीन उद्योग असेल, रोजगार असेल, हे उभा करण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकारचं आहे. पण त्या प्रकारे राज्य सरकार कोणत्याही प्रकारचं असं काम करताना या ठिकाणी दिसत नाही. राज्यात हे महायुतीचं सरकार आलेलं आहे, ते बेकायदेशीर आहे. त्याचप्रमाणे आमदार विकत घ्यायचं, घोडे बाजार करायचं, अशा पद्धतीचं काम सुरू आहे. गावागावातील महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते अत्यंत दुर्लक्षित आहेत आणि त्या प्रश्नांची सोडवणूक व्हावी यासाठी शासन दरबारी आमच्या भावना पोचाव्यात यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत निवेदन देत आहोत. या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही स्वागत करतो व या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देतो.
तदनंतर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह बापूसाहेब जगदाळे, वसंतराव देसाई, दिगंबर सकट आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट शिरोळ तालुका विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, अजित आवळे, शिरोळचे माजी सरपंच BG Mane, तालुका उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, विशाल जाधव, मुल्ला पटेल, शहाजहान जमादार, तात्यासाहेब शिरहट्टी, DP Kadam, Shahir Awale, Dinesh Kamble, Ashok Kamte, Suraj Bhosale, Digambar Sakat, Shrenik Kognole, Bhujgonda Patil, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष संदीप बिरनगे, तानाजी आलासे आदी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.